नेचर्स हिलिंग निसर्गोपचार या व्हिडिओ सिरीज मधील आजच्या व्हिडिओमध्ये आपण माझ्या हातामध्ये हे गोखरू वनस्पती दिसत असेल, म्हणजेच गोक्षूर वनस्पती, याचे काय औषधी गुणधर्म आहेत याविषयी माहिती आपण जाणून घेणार आहोत. हे गोखरू वनस्पती आपल्याला दिसत आहे, याचे पानं, याचे पिवळ्या कलरचे फुलं दिसत आहे आणि याला जे काही बारीक हे काटेरी फळं आले आहेत तर याच्यापासनं औषधी बनवलं जातं. गोक्षूर काढा किंवा गोक्षूर टॅबलेट बनवलं जातं आयुर्वेदामधल्या. तर याविषयी, ह्या वनस्पतीविषयीच माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर आपण जर बघितलं तर हे खडकाळ प्रदेश असेल, उष्ण प्रदेश असेल, त्यामध्येही गोक्षूर वनस्पती सापडत असते. तर हिचे जे काही पानं आहेत किंवा याचे फळं आहे, हे फळं दिसत आहेत आपल्याला, ही फळं काटेरी असतात आणि यापासनं औषध बनवलं जातं. त्यानंतर याचे फुलं, याचे पानं, सगळ्या गोष्टी औषधी गुणधर्मयुक्त आहेत. तर मूतखड्यावर चालणारा जे गोक्षूर काढा आहे ते यापासनं, ह्या वनस्पतीपासनं म्हणजेच ह्या गोक्षूरपासनं बनवलं जातं. तर ह्याच गोक्षूर वनस्पतीचे काय औषधी गुणधर्म आहेत तेच आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ. मूत्रविकारावर उपयोगी ठरतात. आपल्याला एक डायुरेटिक म्हणून, म्हणजेच आपली लघवी मोकळी व्हावी, आपलं जे काही मूत्राशय आहे ते क्लीन व्हावं, डायुरेटिक्स म्हणून हे गोक्षूर काम करत असतं. आपल्या शरीरातील विषारी द्रव्य आहे ते बाहेर काढण्याचं काम हे करत असतं. लघवीमध्ये जळजळ होत असेल, मूतखड्याचा त्रास असेल किंवा आपल्या मूत्रमार्गावर सूज आलेली असेल ते कमी करण्यासाठी हे गोक्षूर उपयोगी ठरत असतं. त्यानंतर स्त्री आणि पुरुष यांच्या ज्या काही हार्मोनल चेंजेस आहेत त्यामुळे त्यांना वंध्यत्व आलंय किंवा इन्फर्टिलिटी आली तर ते दूर करण्यासाठी पुरुषांमध्ये त्यांच्या वीर्याचं प्रमाण वाढवण्यासाठी उपयोगी ठरतं आणि स्त्रियांमध्ये त्यांची पाळी व्यवस्थित रेग्युलर करण्यामध्ये ही वनस्पती उपयोगी ठरत असते. त्यानंतर वयस्कर लोक आहेत त्यांना हाडं दुखत असतील, स्नायू दुखत असतील, सांधेवाताचा त्रास असेल तर त्यासाठी सुद्धा गोक्षूर काढा, गोक्षूर टॅबलेट यापासून बनवण्यात येणारी ती उपयोगी ठरणार आहे. त्यानंतर हृदयाचे आरोग्य सुधारते. आपल्याला जर blood pressure, uncontrol blood pressure असेल, आपला उच्च रक्तदाबाचा त्रास असेल तर त्यावर जर आपण ह्या गोक्षूर काढ्याचा किंवा टॅबलेटचा जर सेवन करत राहिलो तर आपल्याला नक्कीच आपलं ब्लड प्रेशर व्यवस्थित कंट्रोल करण्यामध्ये उपयोग होणार आहे. त्यानंतर विविध प्रकारचे त्वचा विकार असतील, जसं की सूज, खाज किंवा अनेक प्रकारचे फंगल इन्फेक्शन असतील तर ते दूर करण्यासाठी सुद्धा हे गोक्षूर वनस्पती उपयोगी ठरणार आहे. आपलं ब्लड प्युरिफायर म्हणून सुद्धा गोक्षुरादी काढा उपयोगी ठरत असतो. आपल्या शरीरातील अनावश्यक टॉक्झिन्स आहे ते रिमूव्ह करून आपलं ब्लड शुद्ध करण्याचं काम हे करत असतं. आपल्याला कुठेही खाज येत असेल, पुरळ असेल, फोड येत असेल तर त्यावर हे उपयोगी ठरतं.
त्यानंतर आपल्याला मधुमेहाचा त्रास असेल, आपला अनकंट्रोल शुगर असेल तर त्यासाठी ती कंट्रोल करण्यासाठी, मधुमेह कंट्रोल करण्यासाठी याचा जो काही काढा आहे किंवा टॅबलेट्स आहे त्या उपयोगी ठरणार आहेत. विविध प्रकारचे फंगल इन्फेक्शन असतील त्या फंगल इन्फेक्शनवर हे उपयोगी ठरणार आहे. आता हे झाले याचे औषधी गुणधर्म. आता याचं सेवन नेमकं आपण कसं करावं, काय फॉर्म्स आहेत की त्यामार्फत आपण याचं सेवन करू शकतो. तर याचा गोक्षुरादी चूर्ण मिळतो. तो गोक्षूरचा चूर्ण आपण 2 ते 5 ग्राम कोमट पाण्यामध्ये त्याचं सेवन करू शकतो. याचा काढा मिळतो. काढा आपण 10 ते 15 ml दिवसातून 3 वेळा याचं सेवन करू शकतो. याचा जो काही काढा आहे तो मूतखड्यावर खूप रामबाण औषध म्हणून उपयोग केला जातो. तर मूतखड्यासाठी याचा गोक्षूरचा काढा खूप उपयोगी ठरणार आहे. गोक्षूरच्या टॅबलेट्स मार्केटमध्ये उपलब्ध आहे, कॅप्सूल मार्केटमध्ये उपलब्ध आहे, त्याचं सेवन देखील आपण करू शकतो. आता ह्या वनस्पतीचं सेवन करताना आपण नेमकं काय काळजी घेतली पाहिजे, तर गर्भवती महिला असेल किंवा स्तनपान करणारी महिला असेल त्यांनी डॉक्टरांच्या सल्ल्यानेच याचं सेवन करायचं आहे. याचं आपण लिमिटेड प्रमाणामध्येच सेवन करायचं आहे, जास्त प्रमाणात सेवन याचं करायचं नाही. आपण जर याचं जास्त प्रमाणात सेवन करत राहिलो तर आपलं ब्लड प्रेशर कमी होऊ शकतो. तर हे होते ह्या गोक्षूर वनस्पतीचे म्हणजेच गोखरू वनस्पतीचे औषधी गुणधर्म. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं YouTube channel Dr Abhi's Clinicला subscribe केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.